बुधवार दिनांक 25 ऑक्टोबर 2023 रोजी महाराष्ट्र शासन माध्यमातून करण्यात येणाऱ्या आनंदाचा शिधा उपक्रमाची अंमलबजावणीबाबत तपशीलवार माहिती दुकानांच्या फलकावर लावण्याबाबत आज विनंती पत्र कुर्ला पूर्व पश्चिम रेशनिंग ऑफिसर प्रकाश पवार यांना कुर्ला विधानसभा शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षतर्फे विनंती अर्ज देण्यात आला. अर्ज देताना बाजीराव शेवाळे, कक्ष लोकसभा समन्वय, उत्तर मध्य लोकसभा क्षेत्र, मुकुंद चव्हाण, कक्ष संघटक, अजत मेत्रे, चिटणीस, उपसंघटक आशिष येवले, फारुख गोलंदाज, वार्ड संघटक अब्दुल गाणी उपस्थित होते. रिपोर्ट आसिफ मुजावर.
पास्ताला पेमेंट नाही घेत.
उद्या परवा लगेच आम्ही फलक लावून टाकतो ना तिथे, बॅनर लावून टाकतो.
काय नाव लिहू?
मुकुंद चव्हाण.
ऑनरचं किती केलं?
आणि बरंच शंका लोकांच्या निघाल्या, प्लास्टिक चालू हा.
नाही, नाही, ते आहे.
माल पाठवतो का नाही ते?
तर तुम्ही सांगितलं, पण ते लोक काहीच सांगत नाही.
शंका काय, तुम्ही 1 किलो घ्यायचा तर मी त्या दिवशी 5 किलो घेतले, पाण्यात भिजवले, अर्धे तांदूळ वरती आणि अर्धे तांदूळ खाली.
नाही, ते होतं, ते थोडं हलके.
ती कंप्लेंट करणार होतो मी.
नाही नाही नाही, करू शकता तुम्ही, परंतु त्याचं
हो, आता तुम्ही सांगितलं.
तुम्हाला जे आले ना ते चांगले चांगले.
हा, ते मी या नंबरवर पाठवतो.
हा, पण मी लगेच तिथं फलक लावून देतो, म्हणजे लोकांच्या शंका
वाटलं तुमच्या ह्याच्यात बॅनरवर तुम्ही ते विक्रेत्यातर्फे ठेवले लोकांचा.
माझ्या बॅनरवरती लावून टाकतो. साहेब, दुसरी एक रिक्वेस्ट आहे आम्हाला, वकील साहेबांनी सांगितलं, प्रत्येक शिधा वाटप केंद्र आम्ही ना एक एक बॅनर लावणार आहे, जेणेकरून बाबा सूचना आमच्या फक्त बाबा कुणाला अन्नधान्य काय व्यवस्थित नाही भेटत आहे
सूचना हवं कस्टमरला तर आम्हाला फोन करा,
हा,
त्या तक्रार करा आम्हाला.
हे तुमची कामं आम्ही करतोय.
तुमचं काय प्रॉब्लेम आता आम्ही सॉल्व्ह करू, फक्त आम्हाला तुम्ही सहकार्य करा साहेब, सहकार्याची आशा करतो, बाकी काय नाही.
करू शकता, करू शकता. तुम्ही नक्की आमच्याकडे नक्की.
नक्की. ओके.
रिसिव्ह कॉपी करून.
हा, आहेत ते तिने फक्त रिसिव्ह कॉपी
रिसिव्ह कॉपी.
ते रिसिव्ड म्हणून ते दुसरे देतील,
काय
हा,
मी फक्त हे ऍक्सेप्ट करतो.
काय झाल्यानंतर.
मला सगळं करून देतो या.